राधे कृष्ण माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. चला तर आपण ऐकूया सुंदरसे एक गवळण. तुझा आणि माझा जमला जोडा राधा आणि कृष्णाचा. तुझा आणि माझा जमला जोडा राधा आणि कृष्णाचा. ग राधे राधे ऐकना तू जरा, ग राधे राधे ऐकना तू जरा, ग राधे राधे ऐकना तू जरा. गवळणी मजला छेडतात तुझ्या ग नावाने. गवळणी मजला छेडतात तुझ्या ग नावाने. राधे राधे करून मी प्रेम तुझ्यावर केले. राधे राधे करून मी प्रेम तुझ्यावर केले. तुझ्याच नावाची ओळख आहे या जगाला. तुझ्याच नावाची ओळख आहे या जगाला. ग राधे राधे ऐकना तू जरा, ग राधे राधे ऐकना तू जरा. तुझ्या आणि माझा जमला जोडा राधा आणि कृष्णाचा. तुझा आणि माझा जमला जोडा राधा आणि कृष्णाचा. ग राधे राधे ऐकना तू जरा, ग राधे राधे ऐकना तू जरा. यमुनेच्या तीरी बासुरी वाजवून गवळणी जमविल्या. यमुनेच्या तीरी बासुरी वाजवून गवळणी जमविल्या. दही दुधाचा लोभ दाखवून जवळ माझ्या आल्या. दही दुधाचा लोभ दाखवून जवळ माझ्या आल्या. पेंद्या सुदामा माझे मित्र यांना तुम्ही विचारा. पेंद्या सुदामा माझे मित्र यांना तुम्ही विचारा. ग राधे राधे ऐकना तू जरा, ग राधे राधे ऐकना तू जरा. तुझा आणि माझा जमला जोडा राधा आणि कृष्णाचा. तुझा आणि माझा जमला जोड राधा आणि कृष्णाचा. ग राधे राधे ऐकना तू जरा, ग राधे राधे ऐकना तू जरा.
एका जनार्दनी मोहून टाकले कृष्णा तू या राधेला. एका जनार्दनी मोहून टाकले कृष्णा तू या राधेला. रासक्रीडा खेळून तू वृंदावनात आला. रासक्रीडा खेळून तू वृंदावनात आला. माझा कृष्णा यशोदे माईचा आहे ग कान्हा. माझा कृष्णा यशोदे माईचा आहे ग कान्हा. ग राधे राधे ऐकना तू जरा. ग राधे राधे ऐकना तू जरा. तुझा आणि माझा जमला जोडा राधा आणि कृष्णाचा. तुझा आणि माझा जमला जोडा राधा आणि कृष्णाचा. ग राधे राधे ऐकना तू जरा. ग राधे राधे ऐकना तू जरा. ग राधे राधे ऐकना तू जरा.